नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज दाखवतो कुडयाच्या शेंगा, एक कोकणातील एक रानभाजी. आता शेंगा अजून आलेल्या नाहीत, पण या कुड्याच्या झाडाला फुलं यायला सुरुवात झाली आहेत. हे बघा, हे भरपूर प्रमाणात फुलं आले आहेत. हे बघा, इथे पण बघा फुलं आहेत. या कुड्याच्या झाडाला आता फुलं आले आहेत. थोडा थोड्याच दिवसात त्यांना शेंगा येतील. त्या शेंगांची भाजी खूप चांगली होते आणि ती आ आयुर्वेदिक पण आहे. कोकणात हे मुबलक प्रमाणात या कुड्याच्या शेंगा डोंगरावर असतात. हे झाड आमच्या गावातच आहे. हे आमचं निसर्गरम्य वारेगाव.